भिवंडीतील दलित युवक संकेत भोसले यांची किरकोळ कारणावरून अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपींनी मानवतेला काळीमा फासला आहे. भिवंडीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात या दलित युवक हत्येमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान लोकनेते केंद्रीयराज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी दिवंगत संकेत भोसले कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी या हत्या प्रकरणाचा रिपब्लिकन पक्षातर्फे तीव्र निषेध करण्यात आला. या प्रकरणात स्थानिक पोलिसांनी कर्तव्यात कसूर केल्याची माहिती मिळाल्यानंतर याबाबत माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी बळी गेलेल्या संकेत भोसलेच्या वडिलांना घेऊन आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊ असे आश्वासन माननीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांनी दिले. Bureau report, Bhiwandi.